पुरानी आदतें नहीं छूटती.
दादाजी, बॅडमिंटन.
पहले डाबर च्यवनप्राश.
आजची गोष्ट आहे दिवंगत अभिनेते नटसम्राट dr. shriram lagoo यांची. लागू अभिनयाचे बादशाह असले तरी ते पेशाने डॉक्टर होते. अभिनया इतकीच त्यांना आपली डॉक्टरकी प्रिय होती. पण एक दिवस असा आला की याच अभिनयामुळे त्यांची डॉक्टरकी रद्द केली गेली. याचा लागूंना प्रचंड मनस्ताप झाला. आता तेव्हा नेमकं काय घडलं होतं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मराठी मनोरंजन विश्वातील एक दिग्गज नाव म्हणजे ज्येष्ठ अभिनेते shriram lagoo. त्यांच्या नावाशिवाय नाटक आणि चित्रपट विश्वाचा इतिहास पूर्णच होऊ शकत नाही. पेशाने डॉक्टर असलेल्या या अवलियाला महाविद्यालयीन जीवनातच नाटकाचे वेड लागले. पुढे मग डॉक्टरीचा व्यवसाय सोडून ते जे नाटकाकडे वळले ते प्रायोगिक व्यावसायिक करत थेट बॉलिवूडपर्यंत पोहोचले. नटसम्राट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या अभिनेत्याने आपल्या कारकिर्दीत 150हून अधिक चित्रपट, 40हून अधिक नाटकात काम केले. आपल्या दमदार अभिनयाने आणि मेहनतीने त्यांनी प्रचंड यश, कीर्ती, प्रसिद्धी मिळवली. पण त्यांनी केलेली एक जाहिरात त्यांना प्रचंड नडली. ती जाहिरात होती च्यवनप्राशची, साधारण 1980च्या दरम्यान केलेली.
आप भी डाबर च्यवनप्राश अपनाइए, जिंदा दिली और तंदुरुस्ती पाइए.
जाहिरात झाली, ती गाजली देखील. पण एक दिवस असा आला की सकाळी लागूंच्या हाती वृत्तपत्र आले आणि त्यात एक धक्कादायक बातमी समोर होती, ती म्हणजे त्यांची डॉक्टरकी रद्द करण्यात आल्याची. डॉक्टर असूनही एका च्यवनप्राश ब्रँडची जाहिरात केली म्हणून महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलनी त्यांचा वैद्यकीय व्यवसायाचा परवाना काढून घेतला होता. ही बातमी प्रादेशिक वृत्तपत्रांसह हिंदी, इंग्रजी सगळीकडे छापून आली होती. लागू यांनी च्यवनप्राश या आयुर्वेदिक प्रोडक्टची जाहिरात करून अनैतिक कृत्य केल्याचा दावा मेडिकल काउन्सिलने केला होता आणि शिक्षा स्वरूपात त्यांची डॉक्टरकी काढून घेतली होती. तसेच यापुढे वैद्यकीय व्यवसाय केल्यास डॉक्टर लागूंचे हे कृत्य गुन्हेगारी स्वरूपाचे मानले जाईल असेही त्यात नमूद करण्यात आले होते. हे घडलं तेव्हा लागूंना प्रचंड प्रसिद्धी होती. मराठीसह हिंदीतही त्यांचा बोलबाला होता. देश पातळीवरील एक दिग्गज नट म्हणून लागूंकडे पाहिले जात होते. शिवाय सामाजिक सांस्कृतिक कार्यातही तितकीच परखड भूमिका घेणारा नट म्हणून विचारवंतांचाही लागूंना मोठा पाठिंबा होता. त्यामुळे ही बातमी झळकताच सगळीकडे खळबळ माजली. लागूंच्या बाजूने सहानुभूतीची लाटच उसळली. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचा धिक्कार केला गेला. पण ज्या पद्धतीने लोक आक्रोश करत होते त्याच पद्धतीने मेडिकल काउन्सिलनेही आपली बाजू जोरकसपणे मांडली. यावरून बरीच चर्चा झाली, वाद निर्माण झाला. पण लागू मात्र शांत होते, कारण त्यांनी वैद्यकीय व्यवसाय बंद करून जवळपास 20 वर्ष उलटून गेली होती.
त्यामुळे त्यांच्या दृष्टीने रद्द केलेला हा परवाना निव्वळ कसपटा समान होता. मेडिकल काउन्सिलच्या या निर्णयाने आपले काहीही बरे वाईट होणार नाही हे त्यांना चांगलेच ठाऊक होते. त्यामुळे लागूंनी त्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही. पण या सगळ्या प्रकरणात लागूंचे नाव आल्याने मेडिकल काउन्सिलला मात्र चांगलीच प्रसिद्धी मिळाली होती. वरकरणी दुर्लक्ष केले तरी अंतरात मात्र या प्रकरणाचा लागूंना चांगलाच मनस्ताप झाला होता. त्यावेळी ते काही बोलले नाही, पण आपल्या आत्मचरित्रात त्यांनी याचा चांगलाच समाचार घेतला. लागूंनी आपल्या लमाण या आत्मचरित्रात याविषयी लिहिले आहे की मेडिकल काउन्सिलने माझ्यावर कारवाई केली कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचा परवाना रद्द करण्याचे धाडस आपण करू शकतो हे त्यांना जगाला दाखवायचे होते. काउन्सिलच्या उघड्या डोळ्यांदेखत अनैतिकतेची प्रचंड बजबजपुरी वैद्यकीय व्यवसायात माजत होती, ती काउन्सिलला जणू दिसतच नव्हती. 4 रुपयांसाठी महारोगी भिकाऱ्यांचे रक्त काढून घेऊन ते ब्लड बँकांना विकणारे डॉक्टर त्यांना दिसत नव्हते. काहीतरी अमिषाने पेशंटला भूल देऊन त्याचे मूत्रपिंड नकळत काढून घेऊन ते अरबस्तानात लाखो रुपयांना विकणारे बडे सर्जन त्यांना दिसत नव्हते. खून, बलात्कार, भ्रष्टाचार असल्या गंभीर गुन्ह्यांच्या खटल्यात अडकलेले डॉक्टर्स त्यांना दिसत नव्हते. पण ॲलोपॅथीची पदवी घेऊन आयुर्वेदिक औषधाची जाहिरात करणारा डॉक्टर मात्र हद्दपारीच्या सर्वोच्च शिक्षेला पात्र होता, कारण त्यामुळे काउन्सिलच्या रामशास्त्री बाण्याचे डिंडीम देशभर निनादणार होते. अशा शब्दात लागूंनी काउन्सिलवर आपल्या पुस्तकातून जोरदार टीका केली होती. असं म्हणतात, या प्रकरणानंतर लागूंनी माफी मागावी, याचना करावी म्हणजे काउन्सिलचे अध्यक्ष त्यांची शिक्षा रद्द करतील आणि त्यांची डॉक्टरकी त्यांना परत देतील, अशा सूचना काउन्सिलच्याच काही सदस्यांनी लागूंपर्यंत अनधिकृतरित्या पोहोचवल्या. पण त्यांच्या पुढे नथ होतील ते लागू कसले? लागूंनी याकडे पूर्ण दुर्लक्ष केले, पण त्यावरही काउन्सिलचे भागले नाही. एक दिवस पुन्हा लागूंना पत्र मिळाले, ज्यामध्ये आपली गेल्या 3 वर्षांची फी आपण भरलेली नाही, ती अमुक तारखेच्या आत भरावी तरच आपले रजिस्ट्रेशन चालू राहील असे लिहिले होते. आता परवानाच रद्द केलाय, मग फी कसली? त्यात परवाना रद्द का केला आणि मग तो परत का दिला, असे सगळेच प्रश्न तेव्हा अनाकलनीय होते. पण पुढे काही दिवसांनी गंमत अशी झाली की ज्यांनी लागूंना पत्र पाठवले होते त्या मेडिकल काउन्सिलच्याच अध्यक्षांना पदावरून पायउतार व्हावे लागले. असं म्हणतात, अध्यक्ष निष्णात पदवीधर सर्जन असून देखील त्यांनी वकिलीची सनदही घेतलेली होती आणि ते प्रत्यक्षात कोर्टात वकिलाचा व्यवसायही करत होते. म्हणून बेकायदेशीर कृत्य केल्याप्रकरणी त्यांची अध्यक्षपदावरून उचलबांगडी करण्यात आली होती. याच प्रकरणाविषयी लागू आपल्या पुस्तकात म्हणतात की मी व्यवसाय बंद केला तरी प्रॅक्टिस कधीच बंद केली नव्हती.
पेशाने डॉक्टर असल्याने आणि हे अवघ्या जगाला माहीत असल्याने अगदी एखादा प्रेक्षक भेटायला आला तरी तो आपले दुखणे सांगत असे आणि मी इतका निर्दयी नाही की त्यावर त्याची मदत करू नये. तुम्ही डॉक्टर झालात की हे अशा तऱ्हेची प्रॅक्टिस कुठल्याही डॉक्टरला करावीच लागणार, टाळता येणार नाही. मलाही टाळता आली नाही, टाळायची नव्हतीच मुळी. मी तर खूप हौसेने ही प्रॅक्टिस करत होतो. दमडीच्याही प्राप्तीची मला अपेक्षा नव्हती. उलट खूप कष्टपूर्वक मिळवलेले ज्ञान कामास येत आहे, अगदीच वाया जात नाही याचे मला समाधान होते. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच गमतीशीर गोष्टी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त लोकमत फिल्मी.